Vachan dile tu mala मालिकेच्या पहिल्या पहिल्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की पहिल्यांदाच कोर्टचा सीन दाखवला गेलेला आहे आणि ऊर्जाची आई पूर्वा ही मात्र सांगत असते की काय गरज होती तुला माझी केस घ्यायची, मी माझ्या पद्धतीने ही केस हँडल केली असती, पण नाही, मी माझं घरदार विकलं असतं, पण मला ही केस जिंकायची होती ऊर्जा, पण तुझ्यामुळे मी आता ही केस तुझ्याकडे सोपवली आहे. इथे जजसुद्धा सांगत असतात की जर तुम्हाला यावर काहीच युक्तिवाद करायचा नसेल तर यावर माझा डिसिजन मला द्यायला हवा. आणि त्याच वेळेला आता लगेच ऊर्जा जागेवरनं उठते आणि आता ती म्हणायला सुरुवात करते, भारतीय संविधानाच्या एकशे सतरा पोटकलम दोन आणि कलम एकशे बावीस पोटकलम दोन, जो कोणी स्वेच्छेने दुखापत करेल, जो कोणी संघटित गुन्हा करेल, या दोन्ही कलमानुसार पाच ते सात वर्षांचा तुरुंगवास आणि दहा हजार रुपयाचा दंड असं आकारण्यात येतं. पण इथे तर ही नळावरची भांडणं आहेत आणि या सगळ्यासाठी हे सगळं काही करणं मला काही सोयीस्कर वाटत नाही आणि हे सगळं ना मुद्दामून घडवलं जात आहे हे सुद्धा आता ठामपणे ही तिचं मत व्यक्त करतच सांगत लागते. तर दुसरीकडे दैवी म्हणजे ज्यांची नळावरणा भांडणं झालेली असतात, पाण्यावरणा ही भांडणं अगदी कोर्टात पार थेट जाऊन पोचलेली असतात आणि त्यामुळेच हा युक्तिवाद होत असतो. दुसरीकडे मुद्दामूनच आता ऊर्जा सांगू लागते की या सगळ्याच्या मागे ना कोण आहे ना, तर हा हंडा, या हंडा हा म्हणजे हा संघर्ष आहे. आणि त्याच वेळेला मुद्दामून दैवी मॅडमना घाबरवण्यासाठी म्हणजेच उ-, पूर्वाची आई आणि दैवी या दोघांमध्ये भांडणं झालेली असतात आणि त्या दैवी काकूंना घाबरवण्यासाठीच ऊर्जाने जबरदस्त युक्ती कोर्टात केलेली असते आणि सांगितलेलं असतं की तुमच्या पायाखाली साप आहे. त्याबरोबर त्या दैवी काकू जागेवरच उड्या मारू लागतात. त्यांना जी काही दुखापत झालेली असते ती फक्त नाटकी स्वरूपातली असते हे तर आता स्पष्ट झालेलं असतं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतात ना तेव्हा मात्र दैवी काकूंना तीन महिन्याची खोटं बोलल्याची शिक्षा, तर इकडे मात्र ऊर्जा पहिलीच केस जिंकलेली असते याचा आनंद इथे मात्र पूर्वाला खूप जास्त झालेला असतो, म्हणजेच तिच्या आईला. ती मात्र आता खूप जास्त आनंदाने तिचं welcome करत असते आणि तू पहिली केस जिंकलेली आहे आणि त्यामुळेच ती खूप जास्त हॅप्पी असते. पण हे सगळं पडलेलं पहिल्याच दिवशी ऊर्जाला स्वप्न असतं. ऊर्जा नळावर भांडत असते आणि त्याच दैवी काकूंसोबत आणि त्याचबरोबर तुम्ही ना खरं तर ना काहीच कामाच्या नाही, आता तू माझ्याबरोबर सकाळी सकाळी डोकं फिरवणार आहेस का, पाणी भरायच्या वेळेला पाणी भर. आणि त्याच वेळेला मुद्दामूनच आता दैवी आणि ऊर्जामध्ये जेव्हा भांडणं होतात ना तेव्हा मात्र पूर्वा म्हणजेच ऊर्जाची आई जी असते ना ती मात्र आता ऊर्जाला शांत करत असते, कारण नळावरची भांडणं इतकी विकोपाला गेलेली असतात ना की पार कोर्टापर्यंत जायची मजल या ऊर्जाची असते. कारण ऊर्जाला अजून एकही केस मिळालेली नसते, पण ऊर्जाची स्वप्न असतात की कोर्टात जाऊन केस लढायचं, तिच्या वडिलांचं तिचं हे स्वप्न पूर्ण करायचं. आणि त्याचसोबत ऊर्जा डायरेक्टली त्या दैवी काकूंना सांगत असते की तुम्ही एक काम करा ना, माझ्यासोबत माझ्या खाली असिस्टंट म्हणून येता का, असं म्हटल्यानंतर तर दैवी काकूंना राग येतो. दुसरीकडे मात्र आता आईसुद्धा ऊर्जाला ओरडत असते आणि तुझ्या या केसच्या भरोश्यावर किती दिवस राहायचं आहे, आपलं घर कसं चालतंय ना हे माझा मला माहिती आहे. घरात इथे धान्य घ्यायला पैसे नाही आहेत, आपल्या बचत गटाचे पैसे होते ते मी वापरले, पण आता आता माझ्याकडे पैसे उरले नाही आहेत, आता पुरती जेवण होईल, उद्याचं काय, उद्याचा विचार केला आहेस का, असं देखील आता म्हटलं जात असतं. पण त्याच वेळेला मात्र आई तू टेन्शन घेऊ नकोस गं, सगळं काही ओके होईल, तू इतकी हायपर होऊ नकोस असं बोलूनच ना आता मात्र सावरलं जातं. त्याच वेळेला आता ऊर्जा म्हणत असते की अगं आई, एक ना एक दिवस मला केस मिळणारच आणि मी माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करणार, तेव्हा बघ सगळ्यांना मी कसं दाखवते ते. ॲडव्होकेट ऊर्जा शिंदेचा ना कोर्टामध्ये वाद करायचा नाही आणि कोर्टाबाहेर नाद करायचा नाही, कारण आपण अकेलेही काफी आहे असं काहीसं इथं डायलॉगबाजी करूनच इकडे मात्र ऊर्जा बोलत असते. आणि जेव्हा ऊर्जा हे सगळं बोलते ना तेव्हा आता ऊर्जाची आई तिच्यावर ओरडत असते, कारण ऊर्जा फक्त घरात बसून डायलॉगबाजी एवढंच करत असते. ऊर्जाकडे अजूनही केस नसते. मग ऊर्जाकडे जर केसच नसेल तर कसं पुढे होणार आहे, घरदार कसं चालणार आहे, हे मुळात आईला टेन्शन असतं. कारण आता जेवढे तिच्याकडे पैसे असतात ना तेवढे पैसे तिने घर सामानाला वापरलेले असतात आणि आता तिचे पैसेही संपलेले असतात आणि त्यामुळेच मात्र तिची आईची खूप जास्त चिडचिड होत असते. त्याच वेळेला ती म्हणत असते की त्या दिव्याने तर एकदा लग्न करून टाकलं, दिव्या एका चांगल्या घरात गेली, त्या दिव्याचं तर मला टेन्शन नाही, पण मला तुझं ना खूप जास्त टेन्शन येतं गं, तुझं कसं होईल काय होईल याच विचाराने मी दिवसभर विचार करत असते की कसं तुझं मॅनेज करायचं. अगं आई तू माझं टेन्शन घेऊ नको गं, एखादी केस मला भेटली ना बघ बघ सगळं टेन्शन तुझं दूर निघून जाईल असं काहीसं ती म्हणत असते. आणि तेवढ्यातच ना मंगेश तिथे येतो आणि जेव्हा मंगेश तिथे येतो तेव्हा मात्र तो म्हणतो की माझ्याकडे ना एक मस्त अशी आयडिया आहे की ज्याच्यामध्ये ना तुझं ऑफिसही बनेल आणि तुझी ॲडव्हर्टाईजही होईल. कसं काय काय मला सांग ना, म्हणजे ना आपण एक रिक्षा घ्यायची, त्या रिक्षाच्या मागे बॅनर लावायचा आणि त्या रिक्षामध्येच तू तुझं ऑफिस खोलायचं, म्हणजे कसं चालतं फिरतं ऑफिस, मस्त धंदा होईल तुझा, असं काहीसं आता तो म्हणत असतो. आणि जेव्हा या सगळ्या आयडिया तो देत असतो ना तेव्हा मात्र आता लगेच त्याच विचारांमध्ये रमलेली असते. आणि तेवढ्यातच तिकडे मात्र आई म्हणत असते की काय रे मंगेश, तुला किती पगार आहे? तर मंगेश सांगतो काकू मला ना बेचाळीस हजार रुपये तरी पगार येतो, म्हणजे असा पगार म्हणायला गेलं तर कमी आहे आणि टीप वगैरे पकडून होतात बेचाळीस हजारपर्यंत. मग इकडे मात्र ऊर्जाला राग येतो मंगेशचा, कारण बेचाळीस हजार रुपये अमाऊंट सांगितले म्हणजे आईच्या डोक्यातसुद्धा हेच सगळे वारे वाहणार आणि म्हणूनच ती मात्र त्याच्यावर चिडचिड करत असते. तर आता पूर्वा लगेच समजवायला जाते आणि पूर्वा म्हणत असते की अगं जरा ऐकून तरी घे मला काय म्हणायचे, म्हणजे मी फक्त कामाचा विषय काढायची देरी तू लगेच कपडे घालून बाहेर जायला तयारी करत असतेस का, म्हणून माझं ऐकून घेत नाहीस गं, मी जे काही सांगते ते सगळं काही तुझ्या चांगल्यासाठीच सांगते ना गं बाळा, असं नको करू. तेवढ्यातच ना दिव्याचा आपल्या आईला म्हणजे पूर्वाला फोन आलेला असतो. ती म्हणत असते की आई तिकडे सगळं कसं आहे, मी इथे एकदम मजेत आहे, माझे कोणासोबतही वाद नाहीत, माझ्या घरातले ना खरंच खूप चांगले आहेत असं सुद्धा आता ती म्हणून उगाचच खोटं खोटं सांगत असते. तुझं एवढं चांगलं आहे ना, मला खरंच खूप आवडतं. अगं आमच्या घरात ना आता लगीन घाई आहे, म्हणजे माझ्या नंदेचं ना लग्न ठरलं आहे आमदाराच्या मुलासोबत आणि त्याचसोबत आमचे शौर्य भाऊजी आहेत ना त्यांचंसुद्धा लग्न ठरलं आहे आमदारांच्या मुलीसोबत. अच्छा, म्हणजे तुमच्या घरात आता खूप जास्त लगीन घाई असणार आहे हो ना. तुमच्यासाठी ना मी ज्या काही साड्या आहेत ना त्या पाठवून देते. त्यावर मात्र पूर्वा खूप जास्त ओरडते. दिव्याला म्हणत असते की मी तुला आधीच सांगितले तुझ्या घरात ना मला काही नकोय, पुन्हा हा विषय काढलास ना तर बघ. तेवढ्यातच ना दिव्याला इथून आवाज येऊ लागतो. दिव्याच्या सासूबाई दिव्याला आवाज देऊन बोलवत असतात आणि म्हणूनच दिव्याला नाईलाज असतो का होईना आईचा फोन लवकरच ठेवायला लागतो. इथे जो मालिकेचा मेन हिरो आहे ना शौर्य, त्याची आई असते आणि काकू, त्याचसोबत त्यांना दिव्या ही सून म्हणून मान्य नसते, कारण ती सून म्हणून या घरात आलेली असते ती फक्त आजींच्या म्हणण्यानुसार आणि म्हणूनच त्यांना का होईना हिला घरात घ्यावं लागत असतं. त्यांना ही बिलकुलही आवडत नसते आणि जेव्हा ती नेकलेस बघते ना तेव्हा मात्र तिला तो नेकलेस खूप जास्त आवडतो आणि त्याच वेळेला मात्र शौर्यची आई ही दिव्यावर ओरडते आणि हा नेकलेस घालण्याची तुझी लायकीही नाही आहे. ते काय ना, मी माझ्या नवीन सुनबाईंसाठी हा नेकलेस घेतला आहे आणि शौर्यने स्वतः नेकलेस सिलेक्ट केलेला आहे. शौर्य भाऊजींची चॉईस खरंच खूप छान आहे. पण दिव्या मात्र आता थोडी नाराज झालेली असते, कारण तिला या घरात ना काडी मात्रही किंमत देत नसतं कोणी. परंतु ती मात्र घरी तिच्या आईला असं दाखवत असते की या घरात मला खूप जास्त मान दिला जातो. उगाचच ती आपलं खोटं सांगत असते, पण मुळात आहे ना ती या घरात लग्न करून यासाठी आलेली असते की तिला या संपत्तीचा आणि या सगळ्याचा मोह असतो. दुसरीकडे पद्मा ही यांच्या घरची मोलकरीण असते, जी घरातली सगळी कामं करत असते. त्याच वेळेला शौर्याची आई मात्र पद्माला सांगत असते की मी पुरणपोळ्या केल्या आहेत, त्या जरा विक्रांतला देऊन द्यायच्या आहेत. म्हणजे विक्रांत म्हणजे ह्यांचा जावई, तीर्थाचा होणारा नवरा, म्हणजेच हिच्या मुलीचा होणारा नवरा. ह्याला जाऊन आता तू पुरणपोळी द्यायची आहे, जा पटकन शिर्केंच्या घरी जा. पण शिर्केंच्या घरी चालली आहेस तर या अवतारात जाऊ नकोस, जरा धडाचे कपडे घाल, तुझ्यासाठी ड्रेसही मी दिला आहे, तोच ड्रेस घालून जायचं असं देखील आता सांगितलं जातं. आणि मग या ड्रेससाठी तिला आता तो ड्रेसही दिला जातो आणि तो ड्रेस घालूनच तुला जावं लागेल असं म्हटलं जातं. दुसरीकडे मात्र आता कोट वगैरे घालून निघालेली असते ही ऊर्जा. ऊर्जा निघालेली असतानाच तिचा कोट हा मागून फाटलेला असतो. त्याच वेळेला तिची आई म्हणत असते की मी तुला किती वेळा सांगितलं आहे की हा कोट शिवून देते म्हणून, पण तू ऐकायलाच तयार नाही आहे. आई, हा जेव्हा मी कोट घालते ना तेव्हा मला असं वाटतं ना की बाबासुद्धा माझ्यासोबत आहेत आणि त्यामुळे ना शेवटपर्यंत मी हाच कोट घालणार आहे आणि काही झालं तरीसुद्धा याच कोटवर पहिली केस लढणारसुद्धा आहे असं देखील ती आता आपल्या आईला समजावत बोलत असते. आईची आईलासुद्धा आता कळत असतात की ऊर्जाची स्वप्न आहेत, पहिल्यांदा तरी एकदा तरी का होईना तिला केस लढायची आहे, पण अजूनही तिला एकही केस मिळत नसते ना, त्यामुळे ऊर्जाचं दुःख पूर्वाला समजत असतं. पण तिला हेही वाटत असतं की आपल्या मुलीने योग्य त्या मार्गाला लागावं, घरात पैसे आणावेत आणि यासाठी बिचारी आई जी आहे ना ती आटून रडत असते. पण दुसरीकडे मात्र आधीपासून जो काही त्रास तिला झाला आहे, तिने कसे दिवस काढले आहेत याबद्दल ऊर्जाला समजावत असते. पण ऊर्जा मात्र आपल्या आईला उभारी देत असते. आई फक्त थोडे दिवस थांब, मला का एकदा का केस मिळायला लागल्या ना की सगळे प्रॉब्लेम्स आपले सॉल्व्ह होतील, मग सगळ्या गोष्टी आपल्या घरात असतील, तू काळजी करू नकोस असं देखील आता म्हटलं जातं. अगं बाळा थांब, जाताना दही तरी घेऊन जा, बाहेर जात आहेस ना कामासाठी म्हणून घे दही घे. आणि मग तिला दही दिल्यावर मंगेशही म्हणतो की मलासुद्धा ऊर्जा मिळायला हवी ना. काय म्हणालास? अहो मलासुद्धा काकू चांगलं व्हायला हवं ना, म्हणून मलासुद्धा द्या ना हे दही. मग आता त्यालासुद्धा दही देते पूर्वा आणि त्यानंतर ऊर्जा ही बाहेर जायला निघते. आणि त्याच वेळेला ना ऊर्जा चप्पल घालत असताना तिची चप्पलही तुटलेली असते, त्याला ती पिन जोडून ती चप्पल घालत असते. त्याच वेळेला पूर्वाला खूप जास्त दुःख होतं ऊर्जाच्या ह्या सगळ्या गोष्टींमुळे. म्हणजे बिचारी माझी मुलगी सगळ्या काही गोष्टी कशा मॅनेज करून घेते ना, आणि तीसुद्धा म्हणत असते की आई हे दिवस संपतील गं, मी करेन सगळं मॅनेज. दुसरीकडे मात्र शौर्यच्या वडिलांची एंट्री दाखवली गेलेली आहे. ते मात्र आता अर्जंटमध्ये कोर्टात जायला निघालेले आहेत. तर आई मात्र शौर्याची विचारते की आज कुठे एवढ्या अर्जंटमध्ये निघालेले आहात? त्यावर ते म्हणतात की आज ड्रिंक अँड ड्राईव्हची मला केस लागलेली आहे आणि त्यामुळे मला अर्जंटमध्ये जावं लागणार आहे. त्यावर मात्र शौर्यची आई वडिलांना आधार देत म्हणत असते की ही केस तुम्ही जिंकणार आहे, मला पूर्णपणे खात्री आहे, माहिती आहे. शौर्यचे बाबा म्हणतात की तुला वाटूच कसं शकतं की मी ही केस हरू शकतो म्हणून. तेवढ्यातच आता इकडे मात्र अर्पिताची एंट्री झालेली असते. म्हणजे अर्पिता ना ही आमदाराची मुलगी असते आणि हिचं लग्न ना त्या शौर्यसोबत ठरवलेलं असतं. आणि त्याच वेळेला आता शौर्यचे बाबा जातानाच अर्पिताला गिफ्ट आणलं आहे ते विजयाला द्यायला सांगतात. विजया म्हणजे शौर्यची आई. आणि त्याच वेळेला आता शौर्यने ते फक्त गिफ्ट सिलेक्ट केलेलं असतं, कोणासाठी काय घेतलं आहे गिफ्ट हे काही शौर्यला सांगितलेलं नसतं. आणि तेच डायरेक्ट अर्पिताला दिल्यामुळे अर्पिता ही खूप जास्त हॅप्पी झालेली असते आणि ती म्हणत असते की खरंच ना आज मला खूप जास्त आनंद झाला आहे, शौर्यने माझ्यासाठी हा नेकलेस घेतलेला आहे ऐकूनच. तर तिथे तीर्थाही आलेली असते, जिचं लग्न आता विक्रांतसोबत ठरलेलं असतं. विक्रांत हा जो आहे ना तो या अर्पिताचा सक्का भाऊ असतो. म्हणजेच भाऊ बहिणी हे विरुद्ध दिशेला दिलेले असतात. शौर्यची बहीण जी आहे ती विक्रांतला दिलेली असते आणि इकडे मात्र अर्पिता आणि शौर्यचं लग्न होणार असतं आणि यासाठी खूप जास्त ह्या घरातले हॅप्पी असतात. आणि तेवढ्यातच ना अर्पिताच्या फोनवर विक्रांतचा फोन आलेला असतो. तर मुद्दामून अर्पिता तीर्थाला चिडवत असते, हा फोन ना नक्कीच तुझ्यासाठी केलेला असणार आहे. तर इकडे विक्रांत जो आहे ना तो खूप जास्त घाणेरडा दाखवण्यात आलेला आहे. म्हणजे त्याला ना स्वतःची बायकोही हवी आहे आणि बाहेरच्या मुलीसुद्धा हव्या आहेत, त्यांच्यावर सुद्धा त्याचा घाणेरडा लक्ष आहे. आणि त्यामुळेच ना आता जेव्हा तो अर्पिताला फोन करतो. तो म्हणतो की तीर्थाला जरा फोन दे. आणि तीर्था त्याच्यासोबत बोलत असते तर तीर्थाला तो सांगत असतो की आपण आज बाहेर डेटला भेटायचं का? मात्र तीर्था म्हणत असते की डेटच्या नावाने तुझं काय काय चालतं नाही मला माहिती आहे, हां नाही हां मी आता काही तुला भेटणार वगैरे नाही आहे, असं डायरेक्टली विक्रांतला तीर्था सांगू लागते. आणि त्यामुळेच आता विक्रांत ना इथे स्विमिंग पूलमध्ये असताना ड्रिंक करत असतो आणि त्या नशेमध्येच तो हे सगळं काही बोलत असतो. त्यानंतर मात्र आता त्याच्या मित्रांना त्याला चिडवत असतात आणि म्हणत असतात की ओ ओ हो तुला चक्क एक पोरगी नाही बोलली. तर दुसरीकडे आता शौर्याची एंट्री दाखवण्यात आलेली आहे. अर्पिता शौर्यकडे जाते आणि शौर्यला म्हणते की शौर्य, तू माझ्यासाठी हा नेकलेस सिलेक्ट केला आहेस ना, मला खूप जास्त हा नेकलेस आवडला आहे, काय सांगू यार एकदम भारी. तर शौर्य एकदम चकित होतो, कारण हा नेकलेस त्याने सिलेक्ट जरी केलेला असला तरी त्याला हे माहीत नसतं की हा अर्पितासाठी सिलेक्ट केलेला आहे ते. शौर्य तिला म्हणतो अगं मी स्वतः सहा महिने झाले स्वतःसाठी शॉपिंग केली नाही आहे, बाबांच्या केस आणि बाबा या सगळ्यामध्येच मी बिझी असतो, चल आता मी येतो. त्यावर अर्पिता मात्र त्याला थांबवत असते आणि म्हणत असते की असं काय करतोस यार तू, मी आली आणि तू निघतोयस, असं नको ना करूस. आणि असं बोलून ती त्याला आता थांबवायचा प्रयत्न करत असते. आता शौर्यला जायचंच असतं तर शौर्यला मात्र ती म्हणत असते की तुला मी आवडत नाही का? त्यावर शौर्य म्हणतो अगं आपण लहानपणापासून एकत्र वाढलोय, एकत्र खेळलोय, तू असं काय म्हणतेस, मला तू आवडतेसच ना, काही मैत्रीण म्हणून तू छानच आहेस, दुसऱ्या कोणत्या मुलीच्या प्रेमात आहेस का असं देखील आता विचारलं जातं. त्यावर मात्र आता तो म्हणतो की काय तू, मी तर अजून लग्नाचाही विचार केला नाही आहे आणि तू कुठच्या कुठे पोचतेस, आणि जेव्हा मी लग्नाचा विचार करेन ना तेव्हा मॉम डॅडना मी पहिल्यांदाच सांगेन, ठीक आहे, प्रॉमिस ना, असं आता मुद्दामूनच अर्पिता त्याला विचारते. त्यावर अर्पिताला तो म्हणतो अगं प्रॉमिस. आणि तेवढ्यातच ना नेमकी तिथे आता विजया आलेली असते आणि विजया बघते की दोघंही जण का होईना एकमेकांसोबत छान बोलतायत, छान राहतायत, त्यामुळे विजयासुद्धा खूप जास्त खुश असते. आता तिघांना शौर्य निघून गेल्यानंतर विजया ही अर्पिताला सांगत असते, तीर्थाने विक्रांतचं लग्न झालं की तुमचंही उरकून टाकूया, आणि असं बोलून ना ती मात्र आता त्याला जवळ घेते. शौर्य आता कामासाठी बाहेर गेलेला असतो, मात्र अर्पिता शौर्यसोबतच्या लग्नाची स्वप्न पाहू लागलेली असते. दुसरीकडे मात्र विजयाने आणि त्याचसोबत शौर्याच्या वडिलांनी सुद्धा आता ते लग्न फिक्स केलेलं असतं आणि त्यामुळे आता तिला लहानपणापासूनच शौर्यसोबत लग्नाची इच्छा असते आणि म्हणूनच ती आता ह्या लग्नासाठी तयार असते. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळत असतं की जो विक्रांत आहे ना त्याने खूप जास्त ड्रिंक घेतलेली असते, पण आज त्याच्या होणाऱ्या बायकोने म्हणजे तीर्थाने डेटवर यायला नकार दिलेला असतो आणि त्याच्यामुळे त्याचे मित्रांना त्याला चिडवत असतात, काय यार विक्या तुला तुझ्या बायकोनीच नकार दिला. खरं तर काय ना ही बायको म्हणजे अशीच रे, मी फक्त सहज माझ्या डॅडना म्हटलं की मलाही आवडते, मग काय डॅडने माझं तिच्यासोबत लग्नच फिक्स केलं. मला काही लग्नामध्ये इंटरेस्ट नसतो रे. बघ बघ मी बायको करणार आहे पण तिला फक्त घरी ठेवणार आणि बाकी बाहेर तर आपण मजा करणारच, असा हा विक्रांत या विचारांचा असतो. तेवढ्यातच तिथे पद्मा ही पुरणपोळीचा डब्बा घेऊन आलेली असते आणि पद्मा जेव्हा विक्रांत समोर येते ना तेव्हा मात्र विक्रांत पद्माकडे एका वेगळ्याच नजरेनं पाहत असतो. माझ्यासाठी पुरणपोळ्या आणल्या आहेस का, चल दे. आणि असं बोलून ना तो तिच्या हाताला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत असतो, पण पद्मा ओळखून असते. पद्मा थोडी मागे जाते कारण पद्माला विक्रांतचे डोळे हा तो पियालेला आहे आणि त्याची नजर या सगळ्यावरून तिला कळून चुकलेलं असतं की हा मुलगा कसा आहे ते. बिचारी पुरणपोळी द्यायचा प्रयत्न करत असते, फक्त ती पिशवी त्याच्या हातात देत असते, पण तो काही ऐकत नसतो. तो म्हणत असतो की आलाच आहात तर आतपर्यंत चला आणि आतमध्ये ठेवून टाका. पण आता पद्मा खूप जास्त घाबरते, तरीसुद्धा पद्मा विक्रांतच्या सांगण्यावरून आतमध्ये जाते. तिथे डायनिंग टेबलवर आता तो डब्बा काढून ठेवत असते, तर त्या डायनिंग टेबलच्या इथे तो आलेला असतो आणि त्याच वेळेला आता तो तिला मुद्दामून ना स्पर्श करायचा प्रयत्नही करत असतो. त्याचबरोबर त्याचे मित्रही असतात. बाकी तिथे ना मुलगी अशी कोणीच नसते, कारण अर्पिता ऑलरेडी त्या शौर्याच्या घरी गेलेली असते आणि हा विक्रांत मात्र आता या पद्मावर चान्स मारण्याचा प्रयत्न करत असतो, तिचा हात काही धरत असतो आणि त्यामुळे पद्मा घाबरलेली असते. पद्मा स्वतःचं रक्षण करण्यासाठी खूप जास्त प्रयत्न करत असते. पद्मा आता काही झालं तरीसुद्धा तिकडनं पळण्यासाठी बघते, पण विक्रांत हा तिच्या मागे जातो आणि विक्रांत तिच्या अंगावर हात टाकतो. त्याच वेळेला पद्माला हे सगळं सहन होत नाही. अक्षरशः त्या विक्रांतने त्या पद्माचे कपडेसुद्धा फाडून टाकलेले असतात. इतका निर्दय तो दाखवलेला आहे. म्हणजे त्याला ना एखादी मुलगी दिसली तर तिच्यावर हल्ला करायचा, तिला आपलंसं करण्यासाठी तिचा काही छळ करायचा आणि तिला आपलंसं करायचं हे मात्र त्याचं फिक्स असतं. आणि तसंच ना तो मात्र आता या पद्मावर सुद्धा हात टाकत असतो. बिचारी पद्मा आपली ओढणी वगैरे तिथेच सोडते, तिच्या बांगड्यासुद्धा फुटलेल्या असतात, तिथे ते असणाऱ्या काचेला लागतात आणि पद्मा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी लगेच तिकडनं पळ काढत असते. पण जेव्हा मात्र आता ती तिकडनं पळ काढते ना तेव्हा मात्र तिच्या मागोमागच आता पळत असतात आणि ते मित्र मात्र पद्माच्या मागेच आत असताना पद्मा आता डायरेक्ट थेट मार्केटमध्ये येऊन पोहोचलेली असते, जिथे मात्र आता मंगेशने ऊर्जाला सोडलेलं असतं. ऊर्जा आता हे सगळं बघते आणि ते गुंड आणि त्याचबरोबर ती जी मुलगी आहे ती आपल्या जीवाच्या आकांताने पळत आहे आणि इकडे ना देवीचं नुकतंच आगमन होत असतं आणि या सगळ्या गर्दीमध्ये हे वातावरण एकदमच जाम टाईट झालेलं असतं. पद्माचं मात्र ऊर्जा रक्षण करत असते, कारण आता पद्मा जी आहे ती नेमकी ऊर्जाच्याच मागे जाऊन लपते आणि त्याच वेळेला आता ऊर्जासुद्धा खवळलेली असते. अक्षरशः तिच्या अंगात देवी संचारलेली असते असंच म्हणायला हरकत नाही, कारण आता एखाद्या मुलीवर जर असा हल्ला होत असेल, विनयभंग होत असेल तर पेटून उठणारी ही ॲडव्होकेट ऊर्जा शिंदेच असते. आणि त्याच वेळेला आता विक्रांतचा जो मित्र असतो ना तो पद्मावर हात टाकण्याचा प्रयत्न करणार असतो. तेवढ्यातच तिथे एक मोठा बांबू असतो, तर तिथे असणारा बांबू हातात घेऊन ऊर्जा त्याला म्हणत असते की जराही पुढे यायचा प्रयत्न केला ना तर लक्षात ठेवा.
त्याच वेळेला विक्रांतचा मित्र म्हणत असतो की ए, तुझा शहाणपणा बंद करा. त्यावेळेला पुन्हा एकदा खळबळून उठलेली असते ही ऊर्जा. ऊर्जा म्हणत असते, भारतीय न्याय संविधानाच्या कलम एकशे अठ्ठ्याहत्तर मुलीचा पाठलाग आणि कलम एकोणऐंशी स्त्रीच्या सन्मानाला धक्का आणि कलम चौऱ्याहत्तर स्त्रीचा विनयभंग, या सगळ्यामुळे मी तुम्हाला ना आतमध्ये तुरुंगात टाकू शकते, लक्षात असू द्या. आणि असं बोलून ती आता एकदमच रागात असते. तर विक्रांतचा मित्र म्हणत असतो की ए चल निघ. पण आता ऊर्जा मात्र थोडी शांत बसते. ऊर्जा म्हणत असते की ऐ, माझ्याशी ना कोर्टामध्ये वाद करायचा नाही आणि कोर्टाबाहेर नाद करायचा नाही. आणि त्यानंतर मात्र त्या गुंडांची ऊर्जा अशी काही धुलाई करते ना, आणि त्याच वेळेला ना नेमकी एंट्री होते ती म्हणजे शौर्यची. शौर्य हे सगळं पाहतो आणि शौर्य बेधडकपणे तिथे येऊन त्या सगळ्या गुंडांची धुलाई करतो, कारण त्या गुंडांनी ना आता इकडे मात्र ऊर्जाला सुद्धा धरून ठेवलेलं असतं. शौर्य तिथे येऊन गुंडांची धुलाई करत म्हणत असतो की देवीच्या पाया पडायचं असतं, देवीसोबत लढायचं नसतं. अक्षरशः त्याने ना इकडे असलेल्या ऊर्जाला देवीचं स्थान दिलेलं असतं आणि त्यामुळे ना आता मात्र ऊर्जा एकदमच अशी खुश झालेली असते आणि पहिल्याच झटक्यात ती मात्र आता शौर्यच्या प्रेमात पडलेली असते. दुसरीकडे विक्रांतची बहीण अर्पिता त्याला जाब विचारत असते, हा डबा इथे आहे, मग अर्पिता कुठे आहे, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, असं देखील ती म्हणत असते, कारण तिला पद्माच्या त्या बांगड्या वगैरे सगळं काही दिसलेलं असतं. आता नेमकं अर्पिता आपल्या भावाचा स्टँड घेईल की पद्मा आता विक्रांतचं सत्य सगळ्यांसमोर आणेल येणाऱ्या भागामध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला हा पहिला पहिला एपिसोड कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.